पण तिला गो- अभ्यासाच्या बाबतीत घोकंपट्टी वगैरे करायला लागते का? नाही नाही कर कर.
नाही नाही नाही, कारण तिचं ना ती स्वतःच आहे की ती घरी आल्यानंतर ना आम आमच्याकडे मागे लागते की डॅडी आज होमवर्क आहे पहिला करून घ्या. मी असेल तर श्वेता असेल तर श्वेता त्यावेळेला.
हा. हम्म हम्म.
काल मी विसरली, पण आज मी सबमिट करणार आहे.
हा, सबमिट.
Very good.
Because एक इन्सिडन्स असा झाला होता स्कूलमध्ये,
हम्म हम्म
होमवर्क स्कूलमध्ये द्यायचे आणि स्कूलमध्ये दिल्यानंतर अ, आपण तिने होम- एक दिवस होमवर्क नाही केला, तशी स्कूलला गेली.
हम्म. हा.
टीचरने सांगितलं ठीक आहे, try to make sure you never this happen again.
हम्म हम्म
परत दुसऱ्यांदा दोन दुसऱ्यांदा परत तिने होमवर्क नाही केला. टीचरने तेव्हा पण तिला काय बोलली नाही.
हम्म
थर्ड टाइम मात्र टीचरने तिला चांगल्यापैकी अ, एक समज दिली आणि समज काय दिली की तिला सांगितलं की तू होमवर्क नाही केला त्याचं पनिशमेंट फॉर you, तू आता लांब बस, बाजूला बसायचा.
हम्म. ओ, अच्छा, मुलांपेक्षा बाजूला.
हा, बाजूला बसायचा म्हणजे आणि तू होमवर्क कम्प्लीट कर
हम्म.
नाही, अ, अ, आमच्याकडे आयपॅड दिलाय, त्याच्यावरून आम्हाला ईमेल पाठवावं लागतो.
आणि then you हा ईमेल आणि आ- वडिलांना आणि आईला ईमेल करायचा की मी होमवर्क का नाही केला.
हो. का नाही केला? ओके.
तर ते तिला ना खूप असं हे झालं की अरे हे चुकीचं झालं.
हम्म हम्म
मग ती घरी आली आणि घरी आल्यानंतर ना नेमकं त्या दिवशी काहीतरी कार्यक्रम होता आणि होमवर्क तिचा झाला नव्हता.
हम्म
आणि नंतर ती जेवल्यानंतर मला बोलली की डॅडी मला होमवर्क करायचं. म्हटलं सॉरी बॉस, मी आता होमवर्क नाही घेणार आहे, आपलं ठरलेलं आहे दहा नंतर जेवल्यानंतर नो होमवर्क.
हम्म हम्म. होमवर्क ना. हा.
मग ती रडायला लागली.
हा.
तुम्हाला वाटतं का तुमच्या मुलीला असं बाजूला हे केलेलं मला असं रडायला आवडतं का तुम्हाला?
<laughs>
म्हटलं काय झालं नेमकं काय झालं? मग तेव्हा तिने सगळी शाळेतली स्टोरी सांगितली की असं झालं.
हा. हा. हम्म
मग तो डे आणि त्याच्यानंतर असं कधीच घडलं नाही की मायराने होमवर्क नाही नाही केला.
हम्म. होमवर्क नाही केलाय. ओके.
सो हे तिला तिची, आणि आम्ही टीचरलाही विचारलं, टीचरचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना सांगू नका की होमवर्क करायचं आहे, त्यांना ते रिअलाइज होऊ दे की होमवर्क आपली रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला करायचं आहे.
हम्म हम्म. स्वतःहून एक होऊ दे. हम्म हम्म
नाही तर युजली काय होतं, हा चला आज काय होमवर्क दिला आपण आई वडील, हा आज काय बाबा ईव्हीएस चे दोन पानं लिहायचे, त्यांना त्यांचं बघू द्या, एकदा पडतील, दोनदा पडतील, तीनदा पडतील, बट त्यांना त्यांची रिस्पॉन्सिबल होणं गरजेचं आहे.
हम्म. हो. हा. हम्म हम्म. बरोबर आहे.
सो मग आता कधीच मला होमवर्कसाठी तिला किंवा तिच्या अभ्यासासाठी मला बघावं लागत नाही.
घ्याय- हम्म.